मला आता एवढी झोप आले ना की काय सांगू, डेंजर झोप आले मला. आणि याचं जेवण होते
बोलीस ना नका जेवू.
ना, मी बोलले नऊ वाजता जेवा. आता इकडच्या भिंतीला चालू केलं.
आणि नंतर बाबा तू बोलले ना जेवू नको,
लय लय ऐकू नका, लय ऐकल्यासारखं करू नका.
तुम्ही समोसा खाल्लाय आता काय खाऊ नका अजून.
अरे वा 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 वा, एवढी मेहनत पहिल्यांदा करतात आहे.
जाऊन दे आता. बाबा बाबा तुला काय माहिती.
काय माहिती. हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर छान सुंदर सकाळ झालेली आहे आणि दुसरा दिवस. एवढी झोप येते ना, थोडंसं लेटच होतं उठायला. वाजलेत दहा. सगळं चहा वगैरे पिऊन झालं आहे, बेड वगैरे आवरलं आहे आणि कलर मारला आहे तर एवढं मस्त वाटतंय ना. आता थोडी भिंत बघू शकता, तुम्हाला फरक जाणवत असेल, पण तरी पण कॅमेऱ्याने थोडासा कमीच जाणवतो, पण जरा बरं वाटत असेल अशी भिंत. बघूया, ही तर काल झालेली आहे, दुसरा हात मारायची गरज नाही असे बोलतात, पण बघूया. ही सध्या अशीच ठेवायची आणि मग आता इकडची घ्यायची, कपाट सरकवायचं आहे उद्या, इकडची घ्यायची आणि मग इकडची झाली की मग इकडची. तर एवढं काय हे नाही आहे. आणि मग राहिला कलर तर मग इकडं अजून एकदा मारू. आणि अजून एक प्लॅन चाललेला आहे इकडं काहीतरी करायचा, तो तुम्हाला लवकरच समजेल. आणि उजेडसुद्धा खूप छान वाटतोय व्हाईट कलर मारल्याने. गुलाबीच कलर पहिला मार मारलेला मी दोन तीन टाईम, पण गुलाबीपेक्षा बोलो व्हाईट कलरने थोडंसं उजेड चांगला येईल, तर उजेड वगैरे छान येतोय. आणि गरमी बेकार गरमी, आणि एवढं मस्त खाली खाली वाटतंय ना. पण काय होतं माहिती आहे का, गौरांचा आम्ही बॅनर बनवलेला आहे ना, तर तो असाच टाकून दिला ना किंवा ठेवला ना तर मला वेगळंच वाटतं, एकदम कसं तरीच वाटतं. आता तिकडं टाकला आहे तो, त्याला फोल्ड करून मी गादीच्या खाली टाकून देते. मला बिलकुल आवडत नाही. आता दुसऱ्या बाळाच्या वेळेला नाही बनवणार मी बॅनर. बॅनर बनवलेली आठवण असते, पण ते लावलं ना तर ते जरा बघायला वगैरे बरं वाटतं, म्हणून मी इथं लावलेला. आणि भिंतसुद्धा घाण होती तर ती झाकून जायची, पण आता इथं टाकून बॅनर लावून काय फायदा नाही, कारण भिंतीचा पुरा आता चांगली झाली. बघू आता पावसाळ्यात काय होते त्या भिंतीचं, पण खूप मस्त वाटते बघून, असं एकदम पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह वाटते. गौरांश गेल्या आंघोळीला, कपडे वगैरे काढून ठेवले, त्याला आज अंगणवाडीत पाठवणार आहे. आजसुद्धा तेच बनवून देणार आहे, ते भाकरीचं बनवलेलं मी, तर ते त्याला खूप आवडलं. एक भाकरी आहे कालची, तर मग ते आता बनवून देते त्याला. त्याला एवढं आवडलं की मला मला दुपारी पण तेच पाहिजे.
तर बोललो दुपारी ते नको, भाकरीसुद्धा नव्हते, तर आता त्याला बनवून देते मी एक, तोपर्यंत त्याची आंघोळ होईल, मग बाकीच्या कामांना सुरुवात करायची. आजसुद्धा तांदूळ धुवून सुकायला लावते, म्हणजे संपले ना धुवून डब्यांमध्ये भरून ठेवले म्हणजे मी मोकळी. तर चलो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आज संध्याकाळीसुद्धा मारणार आहेत कलर, ते तुम्ही तुम्हाला मी नक्कीच दाखवते, तर कंटिन्यू राहा.
तर इथं मी बनवत आहे वेणी आणि हे एक वेणी झालेली आहे, फुलं होती वेणी बनवायची आणि मला वेणी येते, ज्यांना माहिती नाही त्यांना एक वेणी झालेली आहे बनवून, ती आता मी आईंना देणार आहे, म्हणजे आई नेणार आहेत. त्या चालत गावदेवीची ओटी भरायला आणि प्रेने प्रेग्नेंट असल्यामुळं मी भरू शकत नाही ओटी, म्हणून मग आईंना बोलले तुम्ही आणि हे जावा दोघंजणं आणि ओटी भरून या, या महिन्यात भरायची असते म्हणून मग आई आणि हे चालले, तर त्यांच्यासाठी एक वेणी बनवते देवीला. आणि आज मी अभिषेकसुद्धा केला. तर मग आज मंगळवार पण आहे म्हणून भवानी देवीला गावदेवीला अशी एक वेणी बनवते. ती सफेद फुलांची वेणी, सफेद आणि पिवळी फुलं अशी मिक्स करून बनवली, कारण आता गरमीमध्ये खराबसुद्धा व्हायला आलेली ती फुलं. तर मग बनवून टाकली, बोललो आज मंगळवार पण आहे आणि वेणीसुद्धा होऊन जाईल म्हणून आता सगळे कामं झाल्यावर हे करत बसले. आणि कामं करता करता एवढा टाईम निघून जातो ना की कधी बारा साडेबारा वाजतात तर माहिती नाही पडत. तर आता तांदूळ धुवायचं एक काम वाढलेलं आहे, तर ते सुद्धा पटापट पूर्ण करून घेते. आज धुतले मी तांदूळ आणि सुकायलासुद्धा लावले आणि बाकीचीसुद्धा कामे कामं होती. आई एका साईडला जेवण बनवतात, तर मी एका साईडला दुसरं काम चालू असते माझं. तर इकडं माझी दुसरी वेणीसुद्धा रेडी झालेली आहे आणि आता मी ती भवानी देवीला घालणार आहे. तर असे आमचे कुलदैवत आहेत आणि देव आहेत. कॅमेऱ्यामध्ये असे दिसतात, पण अभिषेक वगैरे केलाय ना तर एवढे छान वाटतात ना बघायला, मला तर खूप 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 समाधान वाटतं. आणि आता देवीला वेणी घातलेली आहे मस्तपैकी, मी आता खुश.
मला आता एवढी झोप आले ना की काय सांगू, डेंजर झोप आले मला. आणि याचं जेवण जेवण होईपर्यंत मला इथं बसायला लागेल. मला खतरनाक वाली झोप आले, थोडं पाच मिनटं तरी पडायला लागणार. शोनू जेव पटापट, मग बघत बसणार तो टी व्ही, तोपर्यंत माझी झोप होणार थोडीशी पाच मिनिटाची. ए सोना जेव, संपला मग पटापट खा.
तर आता वाजले आहेत, कॅमेरा माझा असं काय झालं, साडेपाच. आणि आता भाकरी करायला घेतले तुम्ही. अवतार इग्नोर करा. हे आणि आई चाललेले आहेत गावदेवीच्या मंदिरात ओटी भरायला आणि मी नाही जात, कंटाळा येते मला, नाहीतर ओटी तर भरायची नाही म्हणून आपलं. अभी मैं भाकरी बना रही हूँ.
अरे भेंडी धुवायची आहे, धु. भेंडी धुवून टाइमच नाही.
इधर रखने का. कुठं गेला होतो? आओ, हे तर बहिरेच झाले.
गेला बाहेर.
नवऱ्यांना सांगते जा तर जात नाही. इकडे छान दिसतो पण हे मध्ये आलंय असं. तर मग मी आता भरून घेते. कलर मारायला नंतर सुरुवात करणार. तर आज एवढं लेट सुरुवात केले ना कलर मारायला, वाजलेत आठ. आणि आता मी सगळं सामान काढले कपाटावरचं आणि आता काय आता इकडं मारायचं आहे ना, कपाट करावं लागेल.
का? एक भिंत करायची ना कुठली पण. मग ही करू का आज?
हा मग ही ही कपाट सारखं मी काढते इकडचं, इकडं सामान आहे ते काढून घेते.
आज ही करू का? चल ठीक आहे.
भूक लागली मला.
तुझा ना जेव आरामशीर. बोलीस ना नका जेवू.
नाही मी बोलले नऊ वाजता जेवा.
काय जेवण आता बाबा, तू बोलले ना जेवू नको.
आता इकडच्या भिंतीला चालू केलं. लय लय ऐकू नका, लय ऐकल्यासारखं करू नका.
तुम्ही समोसा खाल्लाय, आता काय खाऊ नका अजून.
अरे वा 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 वा, एवढी मेहनत पहिल्यांदा करतात आहे.
जाऊन दे आता. बाबा बाबा तुला काय माहिती?
काय माहिती इथं मी आल्यापासून रूम मध्ये काय माहिती, काय काय माहिती. एकदा कधीचा कलर मारलेला, त्याच्यानंतर आता मी प्रेग्नेंट आहे म्हणून.
अजून दोन वर्ष मला पोऱ्या मारेल त्याला वाट बघतो मी.
हा मारेलच तो. आणि ही भिंत ना अशी मातीची असल्यामुळे ही असं इथं खराब झालेली आहे. उद्या प्लॅस्टर मारायला लागेल तुला. पसीने पसीना पसीना हो गए. आता यांचं झालं की मला एवढं पसारा नीट लावायचं आहे. माझी मेहनत आहे फुल. बोला काहीतरी, बोलत बोलत कलर मारा, लाकडाला मारा. हा तेवढंच येते, तेवढंच. गाणी पाठच करून ठेवलाय तो. असा चिमटा घेईन ना खालीच उतराल.
काय बोललो मी? काय बोललो मी?
काय बोलले ते मला समजतंय, मला माहिती आहे, मला माहिती आहे.
काय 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 वाईट बोललो का मी तुला?
काय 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 करू नका. हा नाही नाही नाही, खूप चांगला बोलला त्याला.
गुणी माणूस आहे.
हा
अच्छा गावात बाई.
हीच उद्या घाला परत टी शर्ट, म्हणजे कसं फेकून द्यायची, नाहीतर खराब झाले. जरा झाडू मारायला पाहिजे होता. होय एवढं झाले. आता ही झाले, फक्त राहिले ती तिकडची आणि ती थोडीशी. ते तिकडं मारू नका, चांगलं असेल तर मारा, नाही तर मग तिथं पण. तर इकडची भिंतीचा कलर मारून झालाय, माझं सगळं ठेवून झालंय. टॉवेल घे आणि अंग पुस. वाजले साडे दहाला, दहा मिनटं आहेत. लय बेकार हालत झाले. सगळं ठेवून लादी पुसून मग भांडी, त्यानंतर फ्रेश झालो मस्त.
थांब थांब,
आता गौरांची आंघोळ झालेली आहे आणि पप्पा शिकवतात तसा गौरांश बोलतो, पप्पा शिकवतात तसा गौरांश बोलतो.
नीट बोल. काय मी काय शिकवलं झालं? ए मी बोललो तुला, तिला काय बोलायला?
तर आता
हा,
उद्या बघूया इकडची भिंत उद्या करतील, मग अजून उजेड येईल. तर आता उजेडता मस्तच वाटतंय. इकडं मारलं ना कलर का अजून उजेड येणार मस्त. आता उद्या उद्या हा कपाट सरकवायचा जरा
डबल हात बोलायचं पूर्ण सुकला तर बघ कशाला डबल हात पाहिजे.
हे, पण ते मध्ये मध्ये पॅच राहिलेत बघा ना,
ते तुझं पोराचं काम आहे.
ते पोराचं कुठं, हे तुमचं काम आहे.
ते लापाच झणीत फणफणीत कर कर.
हा तेवढंच येत आहे तुम्हाला. शहाणपणा करू नका. इकडं कौरांशने मारलं, इकडं तुम्ही मारलं, म्हणजे टाकलं पोरावर. गोळी खायची मला, अजून गोळी नाही खाल्ली. एकदम कसं तरीच वाटतंय, ऍसिडिटी सारखं नुसतं कशात बेकार. आता ना ओवा खाते, ओवा थोडासा आणि गोळी खाते. तर आजचा व्लॉग इथंच एंड करतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. किती मस्त क्लॅरिटी येते बघा.
माझा
फोन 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 मुलं नाही, कलर मारल्यामुळे जरा छान लाइटिंग येते.
नीट पुस.